सौ अनघलक्ष्मी दुर्गा यांना राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. नागपूर, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळ नागपूर या संस्थेचे अकरावे वर्धापन दिन दिनानिमित्त पुरस्कार वितरण व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सौ अनघलक्ष्मी दुर्गा यांनी पुणे शहरात सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. माननीय डॉक्टर राजेश गायकवाड, सदस्य, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देण्यात आले. त्याचबरोबर पत्रकार झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय पुरस्कार व डॉक्टर स्मिता भंगाळे मॅडम यांना सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विदर्भ साहित्य संघ नागपूर येथे पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर दीपक कुमार खोब्रागडे होते. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय डॉक्टर प्रकाश करमाडकर, कुलगुरू, आर्यव्रत आंतरराष्ट्रीय विद्यापीठ, त्रिपुरा हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर जगन कराडे, समाजशास्त्र विभाग प्रमुख, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर, माननीय डॉक्टर विद्याधर बनसोडे सोड, सुप्रसिद्ध साहित्य व विचारवंत, चंद्रपूर, माननीय डॉक्टर सुनील रामटेके, सुप्रसिद्ध नाटककार व साहित्य, मुंबई, माननीय शिगोकर, विशेष कार्यकारी अधिकारी, मंत्रालय, मुंबई, माननीय डॉक्टर विलास तायडे, सुप्रसिद्ध साहित्यिक, अकोला, माननीय बबिता डोळस, सुप्रसिद्ध अभिनेत्री, नागपूर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट भूपेश पाटील यांनी केले. भूमिका डॉक्टर रवींद्र तिरपुडे यांनी मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अनिल काळंबाडे, डॉक्टर शंकर चांदेकर यांनी केले. आभार प्रदर्शन काजल गायकवाड यांनी केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.